साहेब, सध्या नंदी महाराज संस्थान कवाना येथे आला, काय भावना आहेत तुमच्या एक लोकप्रतिनिधी म्हणून संस्थानाची?
नंदी महाराज देवस्थानच्या यात्रेच्या निमित्ताने मी दरवर्षी या ठिकाणी नंदी महाराजांच्या दर्शनासाठी आणि नंदी महाराज जेव्हापासून मी राजकारणामध्ये आलो तेव्हापासून मी या ठिकाणी या पावनभूमीमध्ये येतो आणि ज्यावेळेस सुरुवातीला मी येत होतो त्यावेळेसची जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी एक साधं मंदिर होतं आणि नंदी महाराजाच्याच कृपेनं या ठिकाणी हे जे सभागृह असो, या मंदिराच्या परिसरामध्ये जे काही सभागृह त्या त्या ठिकाणचं मधलं सुशोभीकरण असो सभागृहाचं, कवान्याला येते वेळेस जे मेन रोड आहे माझ्या पहिल्या आमदारकीमध्ये एकदा झाला होता, नंतर झाला नाही, पुन्हा याच वर्षी मी तो रोड सुद्धा त्या ठिकाणी करून दिला. आणि जवळपास नंदी महाराज संस्थेच्या या पदाधिकाऱ्यांनी इथं जे कमिटी आहे त्या कमिटीने जवळपास माझ्यामध्ये पूर्वी जागा सुद्धा नव्हती, या ठिकाणी नंदी महाराज कमिटीने या ठिकाणी आठ एकर जमीन सुद्धा विकत घेतली. आता या ठिकाणी विकास करण्यासाठी खूप स्कोप आहे. आम्ही परवाच राज्य शासनाकडून या ठिकाणी एक पर्यटनमधून विकास करण्यासंदर्भामध्ये पत्र दिलं होतं, परवा पत्र आलं, त्याचं त्याचं सुद्धा आम्ही नियोजन एस्टिमेट करून संबंधित पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला पाठवून त्या ठिकाणी जे काही आता त्या एक दीड कोटीमध्ये करता येईल त्याचं सुद्धा नियोजन करून लवकरात लवकर ते काम या ठिकाणी सुरू.
भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची नगरसेवकावर गोळीबार केला,
मला काय म्हणायचं आता ते मला ते कशामुळे झालं पण असं व्हायला पाहिजेत नाही.
ते म- फक्त मी प- वर्तमानपत्राच्या माध्यमातून बातमी ऐकली की गोळीबार वगैरे त्या ठिकाणी म- माझ्या मते बीजेपीचे गायकवाड नावाचे काहीतरी आमदारांच्या त्या म्हणजे पुढचा सुद्धा गायकवाडच आहे, तर त्याच्यामध्ये अजून कशामुळे झाली मला माहित नाही, पण काही जरी असेल तर असा प्रकार किंवा असे दहशतशाही झाली नाही पाहिजे असं मला वाटतं.
सध्या तालुक्यामध्ये क्रिकेट आणि कबड्डी जोरात चालू आहे आणि आपली अ, सध्याची येणारी विधानसभेची मॅच कशा प्रकारे आहे?
मी विधानसभा आमदार झा- झालो तेव्हापासून काही घरी बसून राहिलो नाही. त्या ठिकाणी विधानसभेचा पुढचं इलेक्शन मी आमदार असलं तरी गेल्या पाच वर्षापासून माझी ती सगळं तयारी आहे. म्हणून या ठिकाणी क- अशा माणसाला अडचण येते की एखाद्या समजा पाच वर्षाला किंवा दो आमदार झाल्यानंतर पुन्हा कोणाला ती भेटतच नाही. आम्ही सतत लोकांमध्ये राहणारे माणसं, त्याच्यामुळं जनतेचा जनतेवर माझा मा- माझा जनतेवर पूर्ण विश्वास आहे की निश्चित जनता त्या ठिकाणी आशीर्वाद माझ्या कामात.
अ, साहेब, तालुक्यात सध्या अ, दोन ते अडीच कोटी नारळ फुटले, काही लोकप्रतिनिधी फुटले किंवा काही नेत्यांनी फोडले. खरंच त्या नारळात पाणी निघून विकास होईल का हदगावचा?
मी जिथं जिथं नारळ फोडलं तिथं तिथं काम करून दाखवलं. असं एखादं उदाहरण मला दाखवा कुठं मी काम सुरुवात नारळ फोडलं आणि काम केलं नाही. कारण मी जे काम मंजूर करतो त्याचंच नारळ फोडतो आणि त्या कामाचा शेवट सुद्धा करतो.
सर, आता हे जे.
मला मला काय म्हणायचं, मी मी फक्त मी ज्या कामासाठी पाठपुरावा केला आणि मी माझ्या माध्यमातून जे काम मंजूर करून आणले त्या कामाचं मी श्रेय घेतो. मी काय दुसऱ्या कोणाच्या कामाचं श्रेय घेणारा व्यक्ती नाही आणि जे आणले त्याच कामाचं मी भूमिपूजन करतो आणि नुसतं भूमिपूजन करत नाही, त्याचे पूर्ण कसे मी केले याचा पुरावा सुद्धा मी दाखवू शकतो. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही अं, समाजाचं आज या ठिकाणी ओ- आरक्षणाची मागणी होती त्या संदर्भामध्ये परवाच अं, राज्य शासनाने त्या ठिकाणी ज्याचे ज्याचे कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळाले त्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि जे काही जरांगे पा- पाटलांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं तर माझ्या मते त्याच्यानुसार त्यांचं म्हणणं पूर्ण नाही झालं तर माझ्या दहा तारखेपासून परत त्यांनी उपोषणाला बसण्याचं सुद्धा त्या ठिकाणी अं, सध्या सांगितलेलं आहे. बघू पुढे काय.